amravati हे पश्चिम विदर्भाचे मुख्यालयाचे ठिकाण असूनही amravati महसूल सुविधांच्या बाबतीत मागे पडले होते. उद्योग, विमानतळ, शासकीय मेडिकल कॉलेज अशा अनेक प्रकारच्या मूलभूत सुविधांच्या बाबतीत अकोला, यवतमाळ हे जिल्हे amravatiपेक्षा अग्रेसर होते. amravatiला शासकीय मेडिकल कॉलेज नाही याचा कल अमरावतीकर जनतेच्या मनात अनेक वर्षांपासून होता. त्यामुळे दोन हजार सोळामध्ये amravatiला शासकीय मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी किरण पातुरकर यांच्या नेतृत्वामध्ये एका कृती समितीची स्थापना करण्यात आली आणि त्यानंतर चळवळीला सुरुवात करण्यात आली. दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस सातत्याने सात वर्ष शासकीय मेडिकल कॉलेज कृती समिती amravatiच्या माध्यमातून अनेक आंदोलन, उपोषण, निवेदन, सह्या घेण्याची मोहीम, विविध बैठकींचे सत्र असे अनेक उपक्रम राबविण्यात आले होते. अखेर याच प्रयत्नाला यश आले आणि दोन हजार तेवीसला maharashtra शासनाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात amravatiला शासकीय मेडिकल कॉलेजची घोषणा करण्यात आली. एवढेच नव्हे तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षामध्ये amravatiच्या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश देण्याला मान्यता मिळाली आहे. ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. नोव्हेंबरमध्ये कॉलेजसुद्धा सुरू होईल असे कृती समितीचे समन्वयक किरण पातुरकर यांनी पत्रकार परिषदेदरम्यान स्पष्ट केलेत व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
amravatiला शासकीय मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी दोन हजार सोळामध्ये कृती समिती स्थापन झाली होती आणि त्याचं नेतृत्व माझ्याकडे देण्यात आलं होतं. त्या कृती समितीच्या आठ वर्षाच्या संघर्षानंतर केंद्र सरकारने महाराष्ट्रातील amravati जिल्ह्यातील शासकीय मेडिकल कॉलेजला शंभर जागा भरण्यासाठी प्रवेशाची अनुमती दिली आहे. साधारणतः ऑक्टोबर पंधरा ते वीसच्या दरम्यान प्रवेश प्रक्रिया चालू होईल आणि एक नोव्हेंबरपासून कॉलेज चालू होईल. यासाठी डफरीनच्या परिसरात जागा अलॉट झालेली आहे, इमारत तयार झालेली आहे. त्यामुळे कृती समितीचं जे काम होतं की कॉलेज चालू करणे, ते कृती समितीचं काम पूर्ण होते आहे. त्यासाठी आज ज्यांनी ज्यांनी या सगळ्या याच्यात आम्हाला मदत केली त्यांना धन्यवाद देण्यासाठी, शासनाला धन्यवाद आणि अभिनंदन करण्यासाठी खरं म्हणजे हा आजचा पत्रकार परिषद घेतली होती. त्यामुळे अनेक अनेक अमरावतीकरांना आज समाधान आहे की आपल्या amravatiला मेडिकल कॉलेज, शासकीय मेडिकल कॉलेज झालं आहे.
या पत्रकार परिषदेला डॉक्टर गोपाल बेलसरे, दीपक पोहेकर, तुषार वानखडे, प्रवीण वैद्य सुद्धा उपस्थित होते.